Hello friends, welcome to my channel woman in wonderland. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आज आपण बनवत आहे Rava Ladoo. रव्याचे लाडू सगळ्यांनाच आवडतात आणि हे जे आहेत हे मी बनवलेले नाही आहेत, हे माझ्या आईने बनवलेत. तर त्यासाठी मी ही रेसिपी शेअर करते आणि इतके छान झाले होते, तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर इथे आम्ही काजू बदामचे काप करून ठेवले होते. आता इथे कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडं तूप टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये काजूचे जे काप केलेले होते ते आम्ही याच्यामध्ये परतून घेणार आहे. तर आता हे छान असे परतून घ्यायचेत आणि जास्त लाल नाही करायचे, थोडेसेच गरम करायचेत. तर हे काजू बदाम ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, काही काहींना नाही आवडत तर त्यांनी स्किप केले तरी चालेल. आता बदाम 2 मिनटं परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे काजूचे बारीक तुकडे केले होते ते टाकून द्यायचेत आणि छान असं परतून घ्यायचेत. तर बऱ्याच जणांना रव्याचे लाडू खूप आवडतात, पण कसे करायचे हे समजत नाही. काही काहींचे खूप कोरडे होतात, बरेच जण पाकामध्ये पण बनवतात. तर आम्ही बिना पाकाचे लाडू बनवत आहे आणि एकदम छान झाले होते, सगळ्यांनी आवडीने खाल्ले. आता इथे काजू बदाम छान परतून झालेले आहेत आणि ते आता काढून घेतोय आम्ही एका डिशमध्ये. आणि आईच्या किंवा आजीच्या हातचे लाडू म्हटलं की एक वेगळीच चव असते, त्यांच्या पद्धतीने आपल्याला जमतच नाही कितीही मेहनत घेतली तरी. तर ज्यांना हे लाडू जमत नाही त्यांनी ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे काजू बदाम परतून झाल्यानंतर परत तीच कढई आम्ही तिथे ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये परत तूप टाकलं आहे. आता इथे थोडंसं जास्त टाकतोय तूप. तर इथे तुम्ही अंदाजे 3-4 पळ्या तुम्ही घेऊ शकता. तर तूप जेवढं जास्त लाडूंना राहील तेवढे ते कोरडे होत नाही आणि चवीला पण छान लागतात. तर आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे मैदा. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर मैदा यासाठी घेतला आहे की जे आपण लाडू बनवू ते छान वळतील आणि छान त्याला आकार पण येईल. आणि हे एकदम सगळं कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. या प्रोसेसला थोडा वेळ लागतो, पण तुम्ही जेवढा वेळ घ्याल तेवढे लाडू खूप छान होतात. आणि एकदम कमी गॅसवर सगळीकडनं छान परतून घ्यायचे आणि त्याचा छान थोडासाच कलर चेंज करायचा आहे आपल्याला, जास्त कलर नाही चेंज करायचा आहे. आणि हे असं आता आम्ही मैदा छान परतून घेतो तुपामध्ये. आता या लाडूंसाठी आम्ही गाईचं तूप वापरलेलं आहे, तर तुम्ही जे घरगुती बनवता तेही टाकलं तरी चालेल. शक्यतो डालडा वापरत नाही, कारण की डालड्याने चव बदलून जाते आणि लवकर खराब होतात लाडू, म्हणून इथे गाईचं जे आहे तूप वापरलेलं आहे. आणि तुम्ही कोणत्याही ब्रँडचं, चांगल्या ब्रँडचं यूज केलं तर लाडूंना चव पण खूप छान येते आणि भरपूर दिवस टिकतात. तर इथे मैदा तुम्ही बघू शकता एकसारखा परतून घेतलेला आहे.
आणि कमी गॅसवरती परतल्यामुळे छान त्याला कलर पण आलेला आहे. जास्त कलर केलेला नाही आहे, जास्त लाल नाही करायचा आहे. आता ते एका वाटीमध्ये, मोठ्या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता तीच कढई परत इथे ठेवलेली आहे. शक्यतो पसरटच कढई घ्या, जेणेकरून जे आपण भाजतोय ते एकसारखं भाजलं जाईल आणि जास्त वेळ पण लागत नाही. आता त्याच कढईमध्ये परत तूप घेतलेलं आहे. तुम्ही 4 ते 5 पळ्या घेऊ शकता, तुमच्या अंदाजाने तुम्ही घ्या. आता हे तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये परत अर्धा किलो रवा टाकायचा आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता आम्ही बारीक रवा घेतला होता. तर तुम्ही जो ब्रँडचा यूज करता पण छान असा फ्रेश पाहून रवा घ्या आणि एकसारखा असा कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. जास्त लाल करायचा नाही आहे याला, या प्रोसेसला पण खूप वेळ लागतो. कमीत कमी 20 ते 25 मिनटं तरी लागतात. जेवढं तुम्ही छान परतून घ्याल तेवढं छान ते भाजला जाईल एकसारखा. कमी गॅसवर भाजल्यामुळे सगळा रवा एकसारखा भाजला जातो आणि छान त्याला वास पण येतो. तर तुम्ही बघू शकता रवा किती छान पद्धतीने भाजला गेलेला आहे. तर असा एकसारखा हलवत राहायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे तो. जेवढं तुम्ही छान परतून घ्याल सगळ्या साईडने तेवढे लाडूला चव पण खूप छान येते आणि एकसारखा भाजला जातो तो. तर इथे आता आम्ही रवा छान एकसारखा भाजून घेतोय. आता इथे 20 मिनटं झालेले आहेत आणि छान एकसारखा रवा आम्ही भाजून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता कंटिन्यू हात असं फिरवत होतो आम्ही, कंटिन्यू परतून घेतलेला आहे. आणि आता त्याच कढईमध्ये आम्ही जिथे मैदा काढला होता त्याच्यावरतीच आता रवा काढून घेतलेला आहे आणि ते थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. आता इथे खोबरं पण घेतलेलं होतं आम्ही, किसलेलं होतं आणि ते पण छान परतून घेणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, पण खोबरं टाकल्यामुळे छान चव येते. तर इथे सगळं रेडी करून ठेवलं. इथे वेलची पावडर, सुंठ पावडर, काजू बदामची पूड पण करून ठेवली होती, पिठी साखर. तर आता हे जे रवा आणि मैदा होतं हे छान असं एकजीव करून घेतो आम्ही, जेणेकरून याच्यामध्ये ज्या गुठळ्या असतील किंवा ज्या गाठी असतील त्या मोडल्या जातील आणि छान असं एकजीव होईल. तर आता इथे घेतोय आम्ही सुंठ पावडर, त्याच्यानंतर जे आहे वेलची पावडर म्हणजेच वेलदोडे पावडर. तर याने छान वास पण येतो आणि चव पण छान लागते. आता हे छान असं एकजीव करून घेतो आम्ही.
तर हे टाकल्यामुळे लाडूंना वास आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. तर हे तुम्ही अंदाजे घेऊ शकता एक चम्मच वगैरे. आणि इथे जे आहे काजू बदामची जी पावडर केली होती तर ती टाकतो इथे. जे आपण तुपामध्ये परतून घेतल्यानंतर ते बारीक केलं होतं थोडंसं मिक्सरमध्ये आणि कमी बंद चालू बंद चालू करून ते असं बारीक केलं होतं. आता हे जे खोबरं गरम केलं होतं ते गार झाल्यानंतर थोडं क्रिस्पी होतं, तर ते हातानेच असं चुरून घेतलं होतं. तर हे जास्त बारीक नाही करायचे, कारण ते जे लाडू आपण खाऊ ते खोबरं दाताखाली येईल आणि चव पण खूप छान लागेल. त्याच्यामुळे ते हातानेच असं चुरून घेतलं होतं आम्ही. आणि आम्हाला जास्त खोबरं बारीक नाही आवडत या लाडूंमध्ये, त्याच्यामुळे हातानेच असं छान चुरून घेतलं होतं आणि ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर हे तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला काजू बदाम, सुंठ पावडर किंवा वेलची पावडर, वेलदोडे पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे टाकू शकता. तर हे जे ऑप्शनल आहेत, तर आवडत असेल तर टाका, स्किप केलं तरी चालेल, पण हे जेवढं तुम्ही त्याच्यामध्ये टाकाल तेवढे रव्याचे लाडू खूप छान चवीला लागतात. तर नक्की टाका आणि खूप छान लागतात. तर हे सगळं आता आम्ही छान एकजीव करून घेतोय आणि छान एकजीव झाल्यानंतर आता याच्यामध्ये पिठी साखर टाकतोय. साखर घेतली होती ती मिक्सरमध्ये दळून घेतली होती आणि इथे तुम्ही अंदाजे टाकू शकता, कारण की बऱ्याच जणांना गोड आवडतं, बऱ्याच जणांना मीडियम आवडतं. तर इथे आम्ही मीडियम बनवले होते, जास्त गोड पण नव्हते आणि जास्त कमी गोड पण नव्हते. तर इथे आम्ही 3 ते 4 वाट्या साखर घेतली होती. तर ही तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसे कमी गोड हवे असतील तसे. आणि हे छान असं हाताने एकजीव करून घ्यायचे. आणि आपण जो रवा मैदा थोडा भाजून घेतला होता तर थोडा कोमट करायचा आहे, त्याच्यानंतरच हे सगळं मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकायचे, जे पावडर बेसिसमध्ये केले होते, जसं सुंठ पावडर, पिठी साखर जे काही आहे ते. आणि जास्त गार पण होऊ द्यायचं नाही आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं मिक्स कराल तेवढं सगळं रवा मैदा जेवढं आपण बनवलं आहे ते छान एकसारखं होईल. आता इथे सगळं झाल्यानंतर आई इथे लाडू वळत होती आणि तिने इथे पहिला लाडू वळून घेतला आहे आणि ते असं त्याच्यावरती थापून घेतले, जेणेकरून ते जे आपण मिश्रण बनवलेलं आहे रवा लाडूचं ते गार होणार नाही. आणि इथे हा आपला पहिला लाडू तयार आहे आणि त्याच्यावरती जे काजू कापले होते ते ठेवलेले आहेत आणि छान असं हा लाडू वळून घेते आहे. आणि लाडू वळताना पहा एकाच बाजूने ती घेते आहे, कारण की जेणेकरून सगळंच जर ते मिश्रण हलवलं तर आपलं जे मिश्रण आहे ते लवकर गार होईल. त्याच्यामुळे एकाच बाजूने घेऊन ती एकाच साईडने लाडू वळते आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने करा, जेणेकरून ते जे मिश्रण आहे ते गार होणार नाही. तर अशाच पद्धतीने आम्ही सगळे लाडू वळून घेतोय. तर तुम्ही बघू शकता एकदम सोपी पद्धत आहे. ज्यांना रव्याचे लाडू आवडत असतील त्यांनी या पद्धतीने नक्की करून पहा.
तर अशा प्रकारे आम्ही सगळे लाडू बनवून घेतले आणि त्याच्यावरती आईने छान असे बदामाचे काप लावून आणि छान असे दिसत होते आणि चवीला पण खूप छान झाले होते. बनवल्या बनवल्या सगळ्यांनी एक एक दोन दोन असे उचलून खाल्ले. आणि हे जे लाडू आहेत हे बिना पाकातले होते आणि बनवायची पण प्रोसेस थोडी लाँग आहे, पण चवीला खूप छान लागतात, नक्की करून बघा. तर अशा प्रकारे हे लाडू बनवून झालेले आहेत. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि चॅनलसाठी न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.